राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. पुणे मुंबई आणि मुंबई पुणे महामार्गावरची वाहतूक अखेर सुरळीत. तब्बल बत्तीस तासांच्या प्रयत्नानंतर गॅस टँकर हटवण्यात यश. Mumbai Pune expresswayवरील अपघाताचा अहवाल मुख्यमंत्र्यांसमोर. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी म्हणाले, आमची व्यवस्था कमी पडली. काँग्रेसने एकमेव गड जिंकलेल्या लातूरच्या महापौरपदी जयश्री सोनकांबळे, उपमहापौरपदी ॲडव्होकेट स्नेहल उटगे. शिवसेनेच्या चिन्हावरील उमेदवाराला मत देऊ नका, जाहीर सभेत एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. सगळेच संभ्रमात, म्हणाले आघाडीचा धर्म पाळा. चर्चेत मी नव्हतो, मग विलिनीकरणाचं कुठे आलं? आम्ही एनडीए सोबत आहोत. एनडीए सोबत असतानाच दादांच्या नेतृत्वात आम्हाला यश मिळालं, सुनील तटकरेंचं वक्तव्य. महाराष्ट्रात कायदा सर्वांसाठी समान नाही, याला बेनामी व्यवहार म्हणतात. पार्थ पवारांनी चौकशीला सामोरं जात क्लीन होऊन बाहेर पडायला पाहिजे, संजय राऊतांची थेट मागणी. मनसे नेते अविनाश जाधवांनी शब्द पाळला. डोंबिवलीच्या मराठी शॉर्मावालीला राज साहेबांचा फोटो असलेला स्टॉल दिला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी सुनेत्रा पवारांची बिनविरोध निवड होण्याच्या चर्चा, हालचालींना वेग. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.